बुलढाणा जिल्ह्यात अफूची शेती उघडकीस, शेतकऱ्याला अटक. बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका शेतकऱ्याने अफूची शेती केल्याचं उघडकीस आलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या शेतीवर छापा टाकून सुमारे तीन कोटी रुपयाची अफूची झाडं जप्त केली आहेत. या प्रकरणी पोलिसांनी शेतकरी संतोष सानप याला ताब्यात घेतलं आहे. जिल्ह्यात पहिल्यांदाच अफूची अंमली पदार्थाची शेती आढळल्याने खळबळ उडाली आहे. सध्या पोलिसांची कारवाई सुरू असून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शेतजमिनीवर छापा टाकला. या छाप्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात अफूची झाडं आढळून आली, ज्याची किंमत सुमारे तीन कोटी रुपये असल्याचं पोलिसांना सांगितलं आहे. पोलिसांनी शेतकरी संतोष सानप याला अटक केली असून त्यांच्याकडून अफूच्या शेतीविषयी अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत.
किती गुंठे आहे ताई?
दोन तीन गुंठे असेल.